Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापूर येथील दळवी खून प्रकरणात एकास जामीन मंजूर. ॲड.सचिन माने. दिनांक 2 एप्रिल 2025 ते 3 एप्रिल 2025 रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या दरम्यान मयत पप्पू उर्फ प्रकाश जयसिंग दळवी याने बिझनेस लोन मंजूर करून देतो म्हणून वेळोवेळी घेतलेली रक्कम रुपये 65,000 परत दिले नाही म्हणून आरोपी सचिन घाटगे, अजिंक्य शहापुरे यांनी मयत यास मारहाण करून त्यास जबरदस्तीने मोपेडवर बसवून निसर्ग लॉजसमोर मोकळ्या जागेत घेऊन जाऊन हाताने व कोल्हापुरी पायतानाने डोक्यात, कानावर, चेहऱ्यावर, हातावर व पाठीवर मारहाण करून गंभीर जखमी केले. तसेच आरोपी रोहित कांबळे, योगेश खोंद्रे व ओमकार पाटील यांनी आरोपी सचिन घाटगे यांच्या सांगण्यावरून मयत प्रकाश दळवी यांची मोटरसायकल गॅरेजमध्ये देऊन मोबाईल व सिमकार्ड तोडून नदीत टाकून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी आरोपी सचिन घाटगे, अजिंक्य शहापुरे, रोहित कांबळे, योगेश खोंद्रे व ओमकार पाटील यांच्याविरुद्ध करवीर पोलीस ठाणे, कोल्हापूर येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. आरोपी ओमकार पाटील यांच्या वतीने ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी कोल्हापूर येथील जिल्हा व सत्र न्यायालय येथे जामीन मिळण्याकरिता अर्ज दाखल केला व सदर जामीन अर्जाच्या सुनावणीवेळी आरोपी ओमकार पाटील याचा खुनाच्या घटनेत सक्रिय सहभाग नव्हता व खून करण्याचा कोणताही उद्देश नव्हता. आरोपीचा गुन्ह्यातील सहभाग हा मयत व्यक्तीच्या मृत्यूनंतर पुरावा नष्ट करेपर्यंत मर्यादित आहे, असा युक्तिवाद आरोपीच्या वतीने करण्यात आला. सदर जामीन अर्जास सरकार पक्षाने जोरदार हरकत घेत सदर गुन्ह्याचा तपास अजून प्रगतीपथावर असून सदर प्रकरणी दोषारोपपत्र अद्याप दाखल झालेले नाही. जर आरोपीस जामिनावर मुक्त केल्यास तो सरकार पक्षाचा पुरावा नष्ट करेल, असा युक्तिवाद केला. परंतु आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन माने यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून कोल्हापूर येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने आरोपी ओमकार पाटील यास जामीन मंजूर केला. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.